सेनगाव तालुक्यातील आडोळ परिसरामध्ये दमदार पावसाने हजेरी लावली आहे. या पावसामुळे ओढ्याला आलेल्या पुरामध्ये म्हैस दगावली आहे, तर शेतकऱ्याचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पाहुयात. सेनगाव तालुक्यातील आडोळ परिसरामध्ये दमदार पावसाने हजेरी लावली. या पावसामध्ये शेतकरी उत्तमराव पोले यांच्या आखाड्यावर मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची घटना घडली आहे. पोले यांचा आडोळ परिसरामध्ये ओढ्याजवळ आखाडा असून रात्री झालेल्या दमदार पावसामध्ये ओढ्याला आलेल्या पुरामध्ये त्यांची बांधलेली म्हैस पुराच्या पाण्यामध्ये दगावली आहे. तसेच बैलगाडी देखील वाहून गेली आहे. ही बैलगाडी काही अंतरावर सापडली आहे. ट्रॅक्टर वाहून जाण्याच्या अवस्थेत असताना शेतकऱ्यांनी धाडस दाखवून ट्रॅक्टरला दोरीच्या सहाय्याने बांधून ठेवले. त्यानंतर आखाड्यावरील दोन बैल शेतकऱ्यांनी जीवाची पर्वा न करता वाचवले. तर आखाड्यात पाणी घुसून जनावरांच्या चाऱ्याचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. झालेल्या पावसामध्ये शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर 1 लाख रुपये किमतीची म्हैस दगावल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. तर इतरही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. Bharat Shinde, MCN news, Sengaon.